धामणगाव रेल्वे अमरावती जिल्ह्यातील नामांकित नूतन विदर्भ शिक्षण मंडळाच्या सचिवपदी Hitesh Vyas यांची नियुक्ती झाल्याने संपूर्ण पुष्करणा समाजामध्ये आनंदाचे आणि गौरवाचे वातावरण आहे. धामणगाव रेल्वे येथील पुष्करणा समाज आणि अमरावती येथील पुष्करणा फाउंडेशन यांच्या वतीने विशेष सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. व्यास यांच्या संस्थेशी जुना ऋणानुबंध. उल्लेखनीय बाब म्हणजे Hitesh Vyas यांनी शिक्षण मंडळाचाच शाळांमधून शिक्षण घेतलेले असून आता त्याच्या संस्थेच्या सचिवपदावर निवड होणे ही बाब समाजासाठी आणि संस्थेसाठी अभिमानास्पद ठरली आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल सत्कार समारंभात ही बाब सर्व समाजासाठी गौरवाची असून यामुळे युवा पिढीला प्रेरणा मिळेल असे प्रतिपादन मान्यवरांनी केले. सत्कार समारंभात भावनिक क्षण. सत्कार समारंभात प्रसिद्ध गायक मुकेश झंगानी यांनी कवितेतून Hitesh Vyas यांना शुभेच्छा दिल्या, तर व्यास यांचे वडील नरोत्तम व्यास यांनी समाजातील एकतेचे आणि सहकार्याचे विशेष कौतुक केले. उपस्थित मान्यवर आणि शुभेच्छुकांनी मांदियाळी या गौरव समारंभात धामणगाव रेल्वे व अमरावती येथील पुष्करणा समाजाचे अनेक गणमान्य नागरिक उपस्थित होते. त्यामध्ये कमल छंगानी, ओमप्रकाश जोशी, दिलीप छंगानी, भरत व्यास, पुरुषोत्तम जोशी, कमल पुरोहित तसेच पुष्करणा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद पुरोहित, उपाध्यक्ष शशिकुमार व्यास, पवन छंगानी, अनिल पुरोहित, प्रचार प्रमुख यांचा समावेश होता. कार्यक्रमातील सदस्य म्हणून उपस्थित डॉक्टर महेंद्र छंगानी, संजय छंगानी, उदय छंगानी, गिरिराज छंगानी, जवाहर व्यास, आनंद पुरोहित, प्रशांत व्यास, आशिष व्यास, अजय पुरोहित यांच्यासह अनेकांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.